नमस्कार मित्रांनो, आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, मी आज आलो आहे नवगण राजुरी. आपण पाहिले याच्या अगोदर या ठिकाणी पाहिलं होतं, काम चालू होतं आणि आता या ठिकाणी जर मी आत्ता आलो या ठिकाणी आज, तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकतो आपण, या ठिकाणी पूर्ण ट्रॅक टाकण्यात आलेले आहेत. समोर पाहतोय आपण, म्हणजे राहिमोपासून इथपर्यंत नवगण राजुरीपर्यंत हे खडी हातरून स्लीपर टाकून त्याच्यावरती पॅनल टाकण्यात आलेले आहेत. आपण समोर पाहू शकतोय, हा शिरापूरकडून येणारा रेल्वे मार्ग आहे आणि या साईडला जर बघितलं तर हा नवगण राजुरी रेल्वे स्टेशनकडे जाणारा हा मार्ग आहे. इथून मित्रांनो फक्त 1 किलोमीटरवरती नवगण राजुरी रेल्वे स्थानक आहे. आणि समोर बी जर बघितलं मित्रांनो, जवळपास काम झालेलं आहे. पुढं फक्त खडी आथरून त्याच्यावरती स्लीपर टाकून पॅनल टाकणार इथं. म्हणजे मित्रांनो एक 8 दिवसाच्या आत नवगण राजुरी रेल्वे स्टेशनपर्यंत काम पूर्ण होणार आहे. आणि नवगण राजुरी रेल्वे स्टेशनपासून जर बघितलं पुढं 2 किलोमीटर, 2 ते 2-2.5 किलोमीटर असं जास्तीत जास्त, तर तेवढ्या डिफरन्समध्ये एक पॅनल हातरण्याचं काम चालू आहे. लवकरच रेल्वेचं काम पूर्ण होणार आहे. माझ्या अंदाजे जरी म्हटलं तर डिसेंबर एंडिंगपर्यंत बीडपर्यंत पूर्ण काम पूर्ण होऊन जानेवारीमध्ये डायरेक्ट म्हणजे डिसेंबर एंडिंगमध्ये CRS testing केली जाणार आहे आणि जानेवारीमधून ट्रेन सुरू होणार आहे मित्रांनो. म्हणजे बीडमध्ये 2025मध्ये नक्कीच ट्रेन जानेवारीमध्ये सुरू होईल. पाहू शकतो आपण समोर या ठिकाणी पूर्ण पाणी वगैरे साचलेलं होतं आणि पूर्ण या ठिकाणी म्हणजे खूप काम पेंडिंग होतं. सगळ्यात मेन म्हणजे हेच काम पूर्ण राहिलं होतं. आणि आता ह्याच्या पुढं जर बघितलं, पुढं पुलाचे काम चालू होते, ते पण पुलाचे काम कंप्लीट होऊन इथपर्यंत ट्रॅक टाकण्यात आलेला आहे. मित्रांनो जर बघितलं तर या ठिकाणी पाहू शकतो, इथपर्यंत नाल्या बनवण्यात आलेल्या आहेत, साईड नाल्या. आणि इथून एवढ्या फक्त पुलाचा हा डिफरन्स आहे, ह्या पुलाच्या डिफरन्समध्येच फक्त नाल्याचं काम पेंडिंग आहे. पण मित्रांनो ते नाल्याचं काम आता म्हणजे ट्रेन एकदा पुढे गेल्यानंतर ते होऊन जाईल. पण सध्या तरी या ठिकाणी इथपर्यंत पॅनल हातरण्यात आलेले आहेत आणि पुढं पण आता पॅनल हातरण्याचं काम करणार आहेत. पाहू शकतो पुढं पण मशीन चालू आहे. आणि इकडं बहिरशिरापूरकडे ट्रॅक गेलेला आहे हा समोरचा. तर बहिरशिरापूरपर्यंत जवळपास सगळं काम झालेलं आहे. म्हणजे ट्रेन पण तिथपर्यंत आलेली आहे. म्हणजे जी पटरी घेऊन जी ट्रेन येते, रॅकवाली ट्रेन, तर ती तिथपर्यंत आलेली आहे. आणि आता तिथूनच लवकर म्हणजे मित्रांनो एक दोन दिवसामध्येच, एक 8 दिवसामध्येच हे पूर्ण काम म्हणजे बीडला जे कनेक्ट आहे, म्हणजे जवळपास मित्रांनो तिप्पटवाडी फाटा, तिप्पटवाडीपर्यंत जवळपास ट्रॅक टाकण्यात आलेला आहे. बीडपासून ते तिप्पटवाडीपर्यंत ट्रॅक टाकण्यात आलेला आहे. तर आता ते डिफरन्स आहे, समज 2-4 किलोमीटरचं डिफरन्स, एक 4 किलोमीटरचं डिफरन्स आता हे कनेक्टिव्हिटी करणार आहे इथं 4 किलोमीटरमध्ये आणि डायरेक्ट बीडपर्यंत माझ्या अंदाजे पटरी टाकीत ट्रेन आता येणार आहे. पाहू शकतो स्लीपर टाकून या ठिकाणी छोटे छोटे जे तुकडे तुकड्यामधले जे पॅनल असतात ते पण पॅनल या ठिकाणी टाकण्यात आलेले आहेत. आता मित्रांनो जे पुढचा जे व्हिडिओ आहे, नेक्स्ट व्हिडिओ आपण ते पण पाहणार आहोत. मित्रांनो, हे जे वरचं ब्रिज आहे, ह्या पण ब्रिजचं काम आता जवळपास बरंचसं कंप्लीट झालेलं आहे. आता ह्याच्यावरती ना जे वरचे जे लोखंडाचे जे कॉलम असतात मोठमोठाले, ते कॉलम पण या ठिकाणी आलेले आहेत. समोर जाऊन बघूया आपण या ठिकाणी. हे नाल्याचं पण काम पेंडिंग आहे मित्रांनो, हे पण आता लवकरच पूर्ण करतील ते. पाहू शकतो पुलाचं काम पण या ठिकाणी. हे समोर जे पडलेले दिसत मित्रांनो, हे समोरचे जे पॅनल आहेत ते पुलाच्या वरचे पॅनल आहेत, ते पॅनलवर टाकणार आहेत. मित्रांनो, पाहू शकतो या ठिकाणी ओव्हरऑल जवळपास बरंचसं काम झालेलं आहे आणि या ठिकाणी आता पूर्ण काम म्हणजे थोड्या दिवसातच, 1-2 दिवसामध्ये इथलं काम पूर्ण होऊन जाईल. नवगण राजुरी रेल्वे स्थानकापर्यंत इथले जवळपास आता काम पूर्ण होणार आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा मित्रांनो.